नमस्कार रसिक प्रेक्षक हो, खास तुमच्यासाठी एक विनोदी किस्सा घेऊन आलो आहे. उत्तूरची यात्रा आणि निपाणीचं इरसाल पाहुणं. चला तर या किस्स्याला सुरुवात करूयात. तसा मी मूळचा निपाणीचा, पण मला नाटक आणि चित्रपटात काम करायची भारी हौस. या विचारानं पछाडलेला मी नाटक आणि चित्रपट विश्वात काहीतरी करावं या उद्देशानं गेली 15 वर्ष कोल्हापुरात तळ ठोकून आहे. देवचंद कॉलेजमधून BA pass झाल्यावर मी शिवाजी विद्यापीठात नाट्यशास्त्र आणि मास कम्युनिकेशन या विभागांमध्ये शिक्षण घेतलं आणि तेव्हापासून कोल्हापूरचं आणि माझं नातं अतूट असं झालं. छत्रपती शिवाजी पेठेशी तर माझं जिव्हाळ्याचं नातं. कोल्हापूरचा रंकाळा म्हणजे माझा जीव की प्राण, म्हणून रंकाळ्याजवळच राहायचं असा निश्चय मी केला आणि शिवाजी पेठेतल्या राज कपूर पुतळ्याजवळच वन रूम किचन अशा भाड्याच्या घरात मी माझं बिराड थाटलं. धमाल मस्ती या चित्रपटासह गोष्ट चिंटू आणि खुशीची, तसंच लाठी the girls power हे लघुचित्रपट आणि संसार टॉम अँड जेरीचा या व्यावसायिक नाटकाद्वारे माझा सिनेनाट्य क्षेत्रातील आव्हानात्मक आणि हो स्ट्रगलिंग असा प्रवास सुरू आहे. जाहिरात निर्मिती हा जोडधंदाही चांगला सुरू आहे. नुकत्याच माझ्या स्वमालकीच्या ऊर्जा फिल्म प्रोडक्शन्स या चित्रपट निर्मिती संस्थेच्या माध्यमातून निर्माण केलेल्या लाठी the girls power या लघुचित्रपटाच्या प्रीमियर शोच्या आयोजनाची धांदल सुरू आहे. त्यामुळं कोल्हापुरातूनच सगळी सूत्र हलवण्यात येत आहेत. अधूनमधून निपाणी, बेळगाव भागात फेऱ्या होत आहेत. या धांदलीतच अचानक माझ्या बायकोचा म्हणजेच मनीषाचा फोन आला. त्यावेळी ती म्हणाली, अहो सिनेनाट्य लेखक, दिग्दर्शक, अभिनेते आणि निर्माते, जरा चित्रपट आणि नाटकांच्या तुमच्या बिझी शेड्यूलमधून घरादाराकडेही लक्ष द्या. तिच्या या वाक्यातल्या खोचक उच्चारांमुळं आणि बिटवीन the line तिच्यावरच्या माझ्या प्रेमामुळं मी जरा सावरूनच बसलो. म्हणलं आता काहीतरी विसरलंय, त्याशिवाय ही अशी बोलायची नाही. काय बरं विसरलंय हा विचार मी करू लागलो. तिचा बर्थडे, लग्नाची अॅनिव्हर्सरी हे तर जून जुलैमध्येच येत आहे. मग या मे महिन्यात असं काय स्पेशल आहे असं मी मनाशीच विचारलं. माझी विचारांची तंद्री मोडत तिनं पुन्हा विचारलं, उत्तूरला तुझी मावशी आहे हे माहिती आहे का तुला? गेल्या 15 वर्षात मी फक्त नाटक, चित्रपट आणि जाहिराती या विश्वातच घुटमळतोय. त्यामुळे कुठल्याही पाहुण्यांच्या सुखदुःखाच्या कार्यात मला फारसं कधी सहभागी होता आलं नाही. पण माझी ही उणीव मनीषानं भरून काढली आहे. तिच्याकडच्या आणि माझ्याकडच्याही सगळ्यात जवळच्या आणि लांबच्या पाहुण्यांच्या कार्यक्रमांमध्ये ती आवर्जून हजर राहते आणि जे काही रीतिरिवाजाप्रमाणे करावं लागतं ते सगळं ती करते.
आता बऱ्याच पाहुण्यांचा आणि माझा फारसा संपर्क राहिलेला नाही, पण मनीषानं मात्र सगळ्यांशी ऋणानुबंधाचं नातं जपलंय. असो, पण यामुळं मी नेहमीसारखा बुचकळ्यात पडलो. उत्तूरला माझी मावशी आहे या प्रश्नानं माझं विचारचक्र सुरू झालं. माझ्या आईला दोघी बहिणी म्हणजे माझ्या दोन्ही सख्ख्या मावश्या दिवंगत झाल्या आहेत. मग ही उत्तूरची मावशी कोण असा मी विचार करू लागलो. माझ्या डोळ्यांसमोर काहीच चित्र स्पष्ट होईना. यावर पुन्हा मनीषा म्हणाली, अरे यासाठी जरा पाहुण्यांमध्ये मिसळत जा. कोल्हापूर सोडून तुला दुसऱ्या कशाचंच काही देणं घेणं राहिलेलं नाहीये. तिची बडबड थांबवत तिला मी विचारलं, अगं कोण उत्तूरची मावशी? मग एखाद्या लहान मुलाला समजवावं तसं ती मला म्हणाली, अरे तुझ्या आईंचा मामे भाऊ कुबेर मामा, त्यांची बहीण उत्तूरला असते. तरीही माझ्या डोळ्यांसमोर अंधारच. मला आठवेच ना कोण बरं ही मावशी. यावर पुन्हा थोडंसं खेकसतच मनीषा म्हणाली, हे बघ, या मावशीच्या गावच्या म्हणजेच उत्तूरच्या श्री लक्ष्मी देवीची यात्रा आहे. 17 वर्षांनी यात्रा होणार आहे. त्यांनी आपल्याला आग्रहानं निमंत्रण दिलंय, त्यामुळं जायचं आहे. आणि यावेळी तू कोणतंही कारण सांगायचं नाहीयेस, आमच्यासोबत यावंच लागेल. उद्याच्या रविवारीच जायचं आहे, त्यामुळं तू शनिवारीच ये. हा आमचा संवाद गुरुवारी सायंकाळी होत होता. त्यावेळी मी माझ्या रुटीननुसार रंकाळ्यावर फेरफटका मारत होतो. पहिल्यांदा मी तिला लाठी चित्रपटाच्या आणि जाहिरातींच्या कामाचं आणि नियोजनाचं कारण सांगू लागलो. तसं ती पुन्हा खेकसली. शेवटी तिनं तिचं शेवटचं अस्त्र चालवलं. मला म्हणाली, तुझीच मावशी आहे, तुला यायचं असेल तर ये, नाहीतर. अगं पण ऐकून तर घे. आणि तिकडून फोन बंद. मग मीच पुन्हा फोन लावला आणि म्हणालो, येतो बाई मी. शनिवारी मी दुपारी निपाणीच्या दिशेने निघालो. कागलमध्येही लाठी लघुचित्रपटाचा शो लावायचा प्लॅन असल्यानं मी तिथल्या काही व्यावसायिकांच्या गाठीभेटी घेतल्या आणि शनिवारी मी रात्री 9 वाजता निपाणीत पोचलो. निपाणीतून कोल्हापूरला जाताना सकाळी जातोस आणि कोल्हापुरातून निपाणीला येताना मात्र रात्री येतोस, या माझ्या बायकोच्या टोमणेवजा प्रेमळ वाक्यानं माझं घरात जंगी स्वागत झालं. मावशीच्या गावच्या यात्रेला यायला माझी टाळाटाळ पाहून ती पुन्हा भडकली. अखेर दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी मी उठल्यावर तिनं ठामपणे मला सांगितलं की तुला आम्ही गाडीत घालून घेऊन जाणारच. अखेर बायकोच्या हट्टापुढं माझाही नाईलाज झाला आणि मी तयार झालो. गावची यात्रा आणि मटणाचं जेवण म्हटल्यावर माझ्याही तोंडाला पाणी सुटलं, कारण गावच्या यात्रेतल्या मटणाची चवच न्यारी. फार दिवस असा बेत झाला नव्हता. म्हटलं या निमित्तानं ही गावरान चव चाखता येईल. 11 वाजता जायचं होतं, पण माझा सक्का भाऊ सचिन अण्णा 12 वाजता त्याची अल्टो घेऊन त्याच्या बायकोसह म्हणजे ज्योती वहिनींसह आला. याच वेळी आमचे थोरले चुलत बंधू अरुणदादा यांचंही आगमन झालं. आमचा हा अरुणदादा म्हणजे एक भन्नाट व्यक्तिमत्व.
फायनली सचिन ड्रायव्हिंग सीटवर, त्याच्या बाजूला अरुणदादा, मागच्या सीटवर ज्योतिवहिनी, त्यांना लागून मध्ये मनीषा आणि या दोघींनी व्यापलेल्या जागेतून कशाबशा उरलेल्या अर्ध्या सीटवर मी मावलो. यावर मी म्हणालो, काही का असेना, सोकांडे घराण्याच्या या दोघी सुना दिसायला खात्यापित्या घरच्या, पण याच घरचा असून मी मात्र किडमिडीत बांध्याचा. या दोघींमुळं मी चिंगरलोयच बाबा. दोघींच्या वजनावर मी केलेल्या या शेलक्या टिप्पणीमुळं माझ्यासह माझे दोन्ही बंधू जोरजोरात हसू लागले. तेवढ्यात मनीषा म्हणाली, निपाणीत पत्रकार म्हणून होतास तेव्हा चांगला धष्टपुष्ट होतास आणि आता मात्र उसाभर आणि रखरख करायची लय हौस, हाडाची काडं आणि टिंब टिंब टिंब. या वाक्यावर मात्र सगळेच खदाखदा हसले आणि आमची गाडी निपाणीतल्या बसवान नगरातून उत्तूरच्या दिशेनं जायला निघाली. MD विद्यालयाजवळ असतानाच मी सगळ्यांना आठवण करून दिली की अरे बाबा, मावशीला एखादा कॉल करा आणि नीट पत्ता विचारून घ्या. पण हे माझं वाक्य कुणी सिरियसली घेतलंच नाही. पुढं गेल्यावर करूया असं म्हणून सगळ्यांनी टाळलं. सासू सासरे, इतर पै पाहुणे यांच्याविषयी चर्चा आणि एकमेकांची चेष्टा मस्करी करत आमचा प्रवास हसत खेळत होऊ लागला. गावातल्या जत्रेच्या मटणाची आणि रस्स्याची गावरान चव या विषयावर तर आमचा चांगलाच फड रंगला. मावशीनं 4 दिवसांपूर्वीच यात्रेला आमंत्रण देण्यासाठी अरुणदादाला स्पेशल फोन केला होता. मावशीनं 4 दिवसांपूर्वीच यात्रेला आमंत्रण देण्यासाठी अरुणदादाला स्पेशल फोन केला होता. चांगला अर्धा तास त्यांची विविध विषयांवर चर्चाही झाली होती. अरुणदादा आणि मावशी यांचं नातं तसं लांबचं असलं तरी तिनं आग्रहानं त्याला यायला सांगितल्यानं अरुणदादा स्पेशली यायला तयार झाला होता. पण अरुणदादाचा मुलगा हितेश इस्कॉन संस्थेशी कनेक्ट असल्यानं त्यानं त्याच दिवशी प्रसाद ठेवला होता. त्यामुळं अरुणदादाची बायको म्हणजेच आमच्या थोरल्या वहिनीसाहेब अनिताजी आणि आमच्या घरातले बरेच सदस्य इस्कॉन मंदिरामध्ये प्रसादाला जायचं म्हणून यात्रेला आले नाहीत. यामुळं वहिनी साहेबांना मटणावर ताव मारायला मिळणार नसल्यानं त्या थोड्याशा खट्टू झाल्या असणार असं अरुणदादांनाच सांगितलं. अखेर आमची गाडी उत्तूरच्या वेशीत प्रवेशली. 17 वर्षांनी गावची जत्रा म्हटल्यावर गावात तुंबळ गर्दी होणार, गाड्या पार्क करायला जागा नसणार अशा अनेक चर्चांनी माझ्या मनात जे एक चित्र निर्माण झालं होतं ते हळूहळू पुसट होऊ लागलं. कारण उत्तूरच्या मेन रोडवर कसलीच गर्दी दिसत नव्हती. रोडवरूनच मला जत्रेसाठी आलेले पाळणे जोडण्याचं काम चालू असल्याचं दिसलं. गावातल्या गल्ल्यांमध्ये रस्त्यांचं, गटारींचं, डागडुजीचं काम चालू असल्याचंही दिसू लागलं.
ज्या देवीची यात्रा होती त्या लक्ष्मी देवीच्या मंदिरासमोरूनच आमची गाडी गावात शिरली. मंदिराचं रंगकाम, मंडप उभारण्याची लगबग, यात्रेनिमित्त भव्य क्रिकेट स्पर्धा, भाविकांचं स्वागत या दृश्यांनी आम्ही सगळेच अतिउत्साही झालो. अरुणदादानं सांगितल्यानुसार कुलकर्णी गल्लीतलं आमच्या मावशीचं घर आम्ही शोधू लागलो. चकवा झाल्यानं गावातल्याच दोन गल्ल्यातून आम्ही उगाचच भरकटलो. शेवटी एका चौकात गाडी थांबवली आणि सगळेच गाडीतून उतरलो. मावशीच्या घरी काहीतरी घेऊन जावं म्हणून माझी बायको केळी घेण्यासाठी गेली. अरुणदादा एका बेकरीमध्ये शिरला. ज्योती वहिनीने आधीच मखमलपुरी आणल्यामुळं त्याही मनीषासोबत केळीच्या गाडीजवळ गेल्या. मी चिंगरून बसल्यामुळं अवघडलो होतो. बाहेर येऊन थोडा मोकळा श्वास घेऊ लागलो आणि अवघडलेली माझी चौकट जरा ढिली केली. गाडीच्या मागच्या डिक्कीत बसलेला सचिन अण्णाचा छोटा मुलगा ऋतुराजही माझ्याजवळ येऊन थांबला. सुट्टीनिमित्त घरात माझी मुलगी, माझी भाची मंडळी आणि बरीच मुलं असतानाही हा ऋतुराज मात्र आमच्यासोबत यात्रेला आला होता. असो, यावेळी मीच सचिन अण्णाला मावशीला फोन करून नेमकं कुठं यायचं हे विचारायची आठवण करून दिली, कारण माझ्याकडे तिचा नंबर नसल्यामुळं माझा आणि तिचा काही तसा संपर्क झालेला नव्हता. तसा त्यानंही फोन लावला आणि तो मोबाईलवर म्हणाला, मावशी सचिन बोलतोय, अगं आम्ही उत्तूरमध्ये आलोय यात्रेसाठी. तिकडून मावशी, काय आज आलाय? इकडून सचिन अण्णा, होय आत्ता आलोय ना, मंदिरासमोरच्या गल्लीतल्या चौकात थांबलोय. तिकडून मावशी, अरे पण यात्रा आज नाही, पुढच्या रविवारी आहे. इकडून सचिन अण्णा, काय आज यात्रा नाही, पुढच्या रविवारी आहे? त्याचं हे वाक्य माझ्या कानावर पुसटसं पडलं आणि मी थोडा वेळ ब्लँकच झालो. माझ्या आधी सचिनाना कधीच हँग झाला होता. पुन्हा तिकडून मोबाईलवरून मावशी, थांबा तिथेच, काकांना पाठवतो तुम्हाला घ्यायला. Phone cut. इकडे माझी आणि सचिन अण्णाची नजरानजर झाली. त्यानं पुन्हा एकदा सांगितलं, यात्रा आज नाही, पुढच्या रविवारी आहे. तेवढ्यात आमचा उत्साही अरुणदादा बेकरीतून पिशवी भरून बरंच काहीतरी घेऊन आला. मनीषा आणि ज्योती वहिनी सुद्धा आल्या. तेवढ्यात या दोघींना कुठून तरी भजाचा खमंग वास आला आणि या दोघींनीही भजी खायची इच्छा व्यक्त केली आणि यांची पावलं भजीच्या गाडीकडे वळूही लागली. यावर अरुणदादा म्हणाला, अरे आता मस्त चुलीवरचं गावरान यात्रेचं मटण खायचं आहे आणि त्यात भजी कशाला? मग मी म्हणालो, आता मटण विसरा आणि सगळ्यांनी भजीच खावा. माझ्या या वाक्यावर अरुणदादा, मनीषा आणि ज्योती वहिनी आश्चर्यानं माझ्याकडे बघू लागल्या. त्यांचं आश्चर्य जास्त वेळ न ताणवता मी म्हणालो, यात्रा आज नाही, पुढच्या रविवारी आहे. यावर त्या तिघांनीही मलाच खुळ्यात काढलं.
आता मात्र सचिन अण्णानं फोनवरील संभाषण त्या तिघांना सांगितलं आणि मग सगळ्यांचीच अवस्था फोटो काढून फ्रेम करून भिंतीवर टांगावी अशी झाली. पण हे असं कसं झालं यावर मग चर्चा सुरू झाली. सचिन अण्णा, मनीषा, ज्योतिवहिनी किंवा मी, आमचा कोणाचाही मावशीबरोबर थेट संवाद झाला नव्हता. अरुणदादाबरोबरच मावशी बोलली होती या निष्कर्षापर्यंत आम्ही पोहोचलो आणि हा सगळा घोळ अरुणदादामुळं झाला हे स्पष्ट झालं. तर त्याचं झालं होतं असं, मावशीनं फोनवर बोलताना यात्रेची तारीख 18 सांगितली होती, तर अरुणदादानं ती ऐकली 11. रविवारी यात्रा आहे, सगळ्यांना सुट्टी असेल, त्यामुळे सगळ्यांनी या अशी चर्चाही झाली होती. रविवार आणि तारखेचा ऐकण्यातला घोळ यामुळं आता आमची चांगलीच फजिती उडाली होती. हसावं की रडावं अशा अवस्थेतच आम्ही आमच्यावरच हसू लागलो. अरुणदादानं मावशीबरोबर अर्धा तास नेमकी काय चर्चा केली, अरुणदादा आणि सचिन अण्णा यांना व्हॉट्सॲपवर आलेली पत्रिका त्यांनी बघितलीच कशी नाही, निपाणीतून बाहेर पडताना कॉल करायला मी सांगितलं होतं पण त्यालाही कशी टाळाटाळ झाली, अशा विषयांवर चर्चेचं रान उठलं. शेवटी मावशीचे मिस्टर आमचे काका आम्हाला न्यायला आले. त्यांच्या चेहऱ्यावर आमच्याबद्दलचे केविलवाणे भाव दिसले, पण त्यांनी मोठ्या मनानं आम्हाला आदरानं आणि सन्मानानं घराकडे नेलं. अखेर निपाणीचं पाहुणं मावशीच्या घरात दाखल झाले. एक आठवडा आधीच पाहुणं यात्रेला आलेत यावरून पुन्हा हास्याचा कडेलोट झाला. मावशी, तिचे मिस्टर म्हणजे आमचे काका, मुलगा, सून, मुलगी, जावई आणि चिमुकली नातवंड यांच्यासोबतचा तो क्षण अविस्मरणीय असा ठरला. मावशी म्हटल्यावर माझ्या डोळ्यांसमोर कुरुंदवाडची ललिता मावशी हिचं धूसर चित्र आलं होतं. पण आता मात्र या कल्पना मावशीला बघितल्यावर माझे कल्पना विश्व जागे झाले. बालवयात निपाणीहून अक्कोळला गेल्यावर माझ्या स्वतःच्या धनाजी मामाच्या आणि कुबेर मामाच्या घरामध्ये आमचा मुक्काम व्हायचा. बालपणीच्या अनेक आठवणीही या निमित्तानं जाग्या झाल्या. पण शिक्षण आणि व्यावहारिक कारणांमुळं आमच्या सगळ्यांमध्ये एक अंतर निर्माण झालं. तब्बल 20 वर्षांहून अधिक काळांनी आम्ही सगळे एकमेकांना भेटलो म्हणण्यापेक्षा कुठंतरी हरवलेले सापडलो. मावशी आणि तिच्या कुटुंबानं केलेल्या प्रगतीसोबतच त्यांचा पाहुण्यांबद्दलचा, विशेषतः आमच्याबद्दलचा जिव्हाळा पाहून मन भरून आलं. पाहुणं निपाणीचं आहेत, त्यामुळं त्यांना कन्नड येत असणार, मराठीतली पत्रिका त्यांना समजली नसणार असा मावशीच्या जावई बापूंचा तर्क सगळ्यांना पुन्हा हसवणारा ठरला. या गप्पांच्या ओघातच आज जत्रा नाही, त्यामुळं आता जेवणाचं काय हा प्रश्न माझ्या पोटात पडला. शेवटी मावशीच म्हणाली, चिकन आणून करूया. मग मी म्हणालो, कशाला त्रास करून घेताय, घरात जे असेल तेच खाऊया. तसं मनीषा आणि ज्योती वहिनी या दोघीही मदतीसाठी किचन घरामध्ये गेल्या.
इकडे आमच्या पुरुष मंडळींच्या वायफळ चर्चेची गाडी यात्रेच्या स्टेशनातून निघाली आणि गावातल्या विकासापासून ते भारत पाकिस्तान युद्धाचं स्टेशन मागं टाकून चीन, अमेरिका आणि रशियाला निघाली. अर्धा तास झाला, पण जेवणाचा काहीच सुगावा लागेना. इतक्यात किचनमधील महिला मंडळ बाहेर हॉलमध्ये आलं. मी म्हटलं, चला जेवण उरकून जायला बरं. पण यात्रेमुळंच गावातली चिकनची दुकानं बंद असल्याची सनसनाटी न्यूज यावेळी कळाली आणि माझ्या पोटातला खड्डा आणखी मोठा झाला. आता जेवणाचं काय यावर कोणी काहीच बोलेना. मला वाटलं यात्रेमुळं घरात सारवण काढले म्हटल्यावर आता घरी जेवण होणार नाही. गावात कुठं हॉटेल असेल अशी शक्यताही नाही. त्यामुळं रिकाम्या पोटीच माघारी जावं लागणार की काय अशा विचारात मी पडलो. अशातच आम्ही सगळे बाहेर पडलो आणि काका आम्हाला रस्त्यापर्यंत सोडायला म्हणून आले. आठवडाभरापूर्वी का असेना, पण यात्रेनिमित्त गावात आलोच आहोत तर देवीचं दर्शन करूया या विचारानं मी काकांना मंदिराकडे जाऊया असं म्हणालो. काकांच्या स्कूटीवर मी मागे बसलो आणि आमच्या मागे आमची गाडी. असा आमचा ताफा लक्ष्मी मंदिराजवळ आला. देवीचं दर्शन घेतलं आणि काकांना निरोप देण्यासाठी शब्दांची जुळवाजुळव करू लागलो. पण काका म्हणाले, पाहुण्यासनी बिन जेवता कसं पाठवायचं? इथं चांगलं हॉटेल आहे. जावई बापूंनी तिथं फोन करून तुमची ऑर्डर बुक केली आहे. तुम्हाला मटणाचं जेवण खायला घातल्याशिवाय सोडायचं नाही असं त्यांनी आवर्जून सांगितलंय. तिथं जेवूया आणि मग तुम्ही निपाणीला परत जा. हा, पण पुढच्या रविवारी यात्रेला नक्की यायचंच असा आग्रहही त्यांनी धरला. हॉटेलमध्ये का असेना पण जेवण मिळणार या आशेनं माझ्या पोटातले कावळेसुद्धा कोकिळेसारखे गायला लागले. मग आम्ही रस्त्याचं काम सुरू असलेल्या उत्तूर निपाणी रोडवरून धूळ आणि खाच खळग्यातून मार्ग काढत जवळच्याच एका हॉटेलमध्ये आलो. तिथे मटण थाळी मागवली. सगळ्यांनी मटणावर यथेच्छ ताव मारला. तांबडा पांढरा रस्सा आणि सोलकढी यामुळं दुपारचं भोजन चविष्ट आणि सुंदर असं झालं. जेवणाची चवही चांगली होती. पण यात्रेतल्या मटणाची चव चाखायची मनातली सुप्त इच्छा मात्र तशीच अतृप्त राहिली. शेवटी काकांचा म्हणजेच शिवाजी विष्णू भाईंगडे, पुणे यांचा आम्ही निरोप घेतला. झालेल्या प्रकारामुळं पुन्हा एकदा सगळे मनसोक्त हसलो. त्यांनी पुन्हा एकदा पुढच्या रविवारी म्हणजेच 18 तारखेला यात्रेला यायलाच हवं असं आपुलकीनं अन हक्कानं बजावलं. आम्हीही होकारार्थी मान डोलावली.
उभ्या आयुष्यात मी कधीच उत्तूरला गेलो नव्हतो, पण यात्रेनिमित्त या गावामध्ये गेलो आणि गफलतीमुळे म्हणा किंवा आणखी काही, या गावाशी एक वेगळंच नातं जुळलं. इथली ही आमची इरसाल पण तितकीच भावनिक आठवण मात्र माझ्या मनात सदैव राहील. मावशी, काका आणि घरच्या सदस्यांनी लावलेला लळा माझ्या मनात आपुलकीचा आणि मायेचा झरा पाझरवणारा ठरला. श्री लक्ष्मी देवीची भव्य यात्रा 17 वर्षातून होत आहे. यानिमित्त उत्तूरवासियांसह सर्व भाविकांना माझ्याकडून मनःपूर्वक शुभेच्छा. आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती आणि प्रगती नांदो अशी सदिच्छा. आई लक्ष्मी देवीचा कृपाशीर्वाद आपणा सर्वांवर राहो हीच देवीच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. आपलाच अभिजीत सोकांडे, लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता, कोल्हापूर व्हाया निपाणी.